सैनिक टाकळी येथील मराठा कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत अनिश्चित काळासाठी उपोषण सुरू केलंय. त्यांच्या मागण्यांना यश प्राप्त झाल्याचं समजताच गावातील नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात मराठा समुदायाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा समाजाचे सदस्य मुंबईतील आझाद मैदानावर जमले होते. आंदोलकांनी उल्लेखनीय एकता आणि दृढनिश्चय दाखवला. ग्रामीण महाराष्ट्रातून अनेक जण या निदर्शनात सामील झाले. आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी समुदाय एकत्र येऊन भाकरी आणि भाज्यांसह अन्न पुरवठा केला. टाकळीसह राज्यातील महिलांनी मुंबईतील निदर्शकांना अन्नपदार्थ तयार करून पाठवले. मूलभूत सुविधांच्या अभावासह आव्हानांना तोंड देऊन आंदोलकांचा उत्साह टिकून होता.
आरक्षणाच्या मागणी संदर्भात माननीय मनोजदादा यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन चालू होतं. आज आंदोलनाचा पाचवा दिवस होता. पाणी सोडून दोन दिवस. आज सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीनं षडयंत्र रचून, जसं न्यायालयीन लढा, न्यायालयातला आदेश, अशा पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन मोडून काढण्याचा डाव या ठिकाणी रचलेला होता. पण आज सरकारनं दोन पावलं पुढे येऊन त्या ठिकाणी हैदरा हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा तात्काळ निर्णय घेतो आणि सातारा गॅजेटियर लागू करण्यासाठी एक महिन्याचा अवधी घेऊन सगळे सोयरीच्या अटीसाठी दोन महिन्याचा अवधी मागितला. म्हणजे आपल्या ज्या मागण्या होत्या त्यातील एक अंशतः पन्नास टक्के आपल्याला यश आलं आणि मनोजदादांसारखा नेतृत्व परत होणार नाही. त्यांच्या जीवाला धोका होता. पाच दिवस त्यांनी अन्न आणि पाणी सोडलेलं होतं आणि यातून बऱ्यापैकी आपल्या पदरात यश पडलं आणि आज त्यांनी त्या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे. परंतु भविष्यात हा लढा आज मराठवाड्याला पूर्णपणे कुणबी दाखले मिळतील, पण सातारा संस्थान म्हणजे ज्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा या ठिकाणी परत लढा उभा करावा लागणार आहे आणि त्या मागण्यांसाठी परत एकदा आपण लढाई उभा करू. आजचा आपला विजय, सुरुवातीचा जे विजय आहे तो चांगला झालेला आहे आणि या ठिकाणी मनोजदादांनी उपोषण सोडलेला आहे. त्यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखालील पुढील लढा आपण लढूया. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी
Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.